रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
शकता काय असा सवाल केला आहे. उत्तर प्रदेशमधील लोकांना मराठी भाषा कशी समजेल असा सवाल केला तरी काय वाटतं, कुठेतरी मराठीचा अपमान आणि या ठिकाणी भिवंडी
बघा, अबू आझमी साहेब जे बोलले, ॲक्च्युली अबू आझमी साहेबांना माहीत नाही, भिवंडीतील आमचे बरेच मुस्लिम बांधव, आमचे तेलुगू बांधव हे खूप चांगली मराठी बोलतात. तुम्ही विश्वास करू शकत नाही एवढी चांगली मराठी बोलतात. आणि अशा प्रकारचं मी अबू आझमी साहेबांना विनंती करेन, कृपया अशा प्रकारचं वादग्रस्त वक्तव्य आपण भिवंडीत करू नका. भिवंडी खूप शांत आहे, आम्ही सगळेजण एकदम चांगल्या प्रकारे एकोप्यानं गुणागोविंदाने राहतो. असा कुठलाही मिठा मिठाचा खडा त्यांनी टाकू नये, ही त्यांनाच नाही तर माझ्या सगळ्या पक्षाच्या नेत्यांना विनंती आहे की असं कुठल्याही प्रकारचं वक्तव्य करू नका, जेणेकरून भिवंडीचं शांतता भंग होईल.
शपथविधीच्या नंतर देखील मनसेने मनसेच्या स्टाईलने त्यांना धडा शिकवला होता. त्यावेळेस माझा मराठीचा वाद मोठा उफाळून आला होता. काय वाटतं येणाऱ्या काळात पुन्हा आता मराठी आणि अमराठीचा वाद आता अशा प्रकारे लागू
नाही बघा, हे मराठी अमराठी वाद वादाचा विषय नाही, पण तुम्ही जिथेही जाल जगाच्या पाठीवर, मी इथून उत्तर प्रदेशला गेलो तर मला हिंदी बोलायला लागेल, मी गुजरातला गेलो तर मला गुजराती शिकायला लागेल, का शेवटी ती स्थानिक मातृभाषा आहे आणि तशा प्रकारचंच कॉम्प्रोमाइज असतो. हे अशा प्रकारचं वक्तव्य कोण करतात? ज्यांचं राजकारण या याच्यावर चालतो अशी लोकं असं वक्तव्य करतात.
कल्याणमध्ये एका गांधी इंग्लिश स्कूलने फतवा काढलेला आहे. पाहायला गेलं तर कपाळावरती टिळा आणि टिकली आणि हातात राखी बांधणीवरती बंदी आणलेली आहे. यावरती महानगरपालिका आता ॲक्शन मोडमध्ये. काय वाटतं येणाऱ्या काळात अशा प्रकारे शाळा जर अशा प्रकारे फतवा काढत असेल तर तुमच्याकडनं त्यांना काय एकंदरीत संदेश?
नाही बघा, अशा प्रकारचं फतवा काढला तर मला अजून माहिती नाही, परंतु असा फतवा शाळेतून काढणं हा शंभर टक्के चुकीची गोष्ट आहे. प्रत्येक जाती धर्मातील प्रत्येक व्यक्तीने असेल, प्रत्येक त्यांच्या स्त्रियांनी असेल, हे त्यांच्या त्यांच्या पद्धतीने त्यांच्या त्यांच्या धर्माचं पालन करावं. परंतु आपण कुठल्या धर्माला बंधन घालू शकत नाही की अशा प्रकारचं वर्तन असावं, आता अशा प्रकारचा पेहराव असावा, हे बंधन आपण घालू शकत नाही. आणि तसं काही केलं असेल तर नक्कीच त्या शाळेवर कारवाई व्हावी, मी देखील अशा प्रकारची मागणी करेन.
Thank you.